सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं समालोचन, भाग तिसरा, कर्माचं तात्विक विवेचन. श्लोक आहेत 13 ते 18 आणि ज्ञानेश्वरीच्या ओव्या आहेत 269 ते 516. जीव स्वतःला कर्माचा कर्ता म्हणतो, परंतु वास्तविक कर्मे कोणाकडून होतात त्याची तात्विक मीमांसा भगवंतांनी 13 ते 18 या 6 श्लोकात केली आहे. त्या श्लोकाशी टीका जोडून घेताना ज्ञानदेवांनी प्रथम आत्मा व कर्म कसे भिन्न आहेत ते सांगितले. आकाश व ढग, सूर्य आणि मृगजळ, वारा आणि धूळ, नदी व तिच्यातील खडक, पाणी व शेवाळ, दिवा व काजळी, चंद्र व त्यावरील डाग, डोळा व दृष्टी यातील दुसरी गोष्ट ही पहिलीच्या आधारे असते, म्हणून दोन्ही काही एक नाहीत. तसेच आत्म्याच्या आधारे कर्म आहे, पण आत्मा आणि कर्म हे वेगवेगळे आहेत. अधिष्ठान कर्ता म्हणजे जीव, करण म्हणजे इंद्रिये, इंद्रियांच्या किंवा प्राणांच्या हालचाली व इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता ही कर्माची 5 कारणे असून तेच हेतू आहेत असं भगवंतांनी सांगितलं. श्लोकात हेतू आणि कारण हे दोन शब्द आलेले आहेत. दोन्हींचा वरवर पाहता कारण असाच अर्थ होतो, परंतु ज्ञानदेवांनी त्यातील भेद स्पष्ट केला आहे. कोणतेही कार्य निर्माण होण्यास उपादान कारण आणि निमित्त कारण अशा दोन कारणांची आवश्यकता असते. ज्यामधून कार्यनिर्मिती होते ते व ते ज्यात विलीन होते ते उपादान कारण. उदाहरणार्थ मातीतून घटाची निर्मिती होते म्हणून माती हे उपादान कारण व कुंभार हे निमित्त कारण. ज्ञानदेव स्पष्ट करतात की येर आत्मतत्व उदासीन ते ना हेतू ना उपादान. कर्म उत्पन्न होण्यास आत्मा हा उपादान अथवा निमित्त कारण होत नाही. अधिष्ठानादी 5 कारणेच उपादान कारणेही व निमित्त कारणेही आहेत. आकाशात दिवस व रात्र उत्पन्न होतात. वास्तविक आकाशाचा दिवस रात्रीशी काही संबंध नसतो. तसेच आत्म्याचाही कर्मांशी संबंध नसतो. अधिष्ठान कर्माच्या या 5 कारणांचं विवेचन करताना देहाला अधिष्ठान का म्हणतात त्याची 3 कारणे ज्ञानदेवांनी सांगितली आहेत. अधिष्ठान म्हणजे स्थान. भोगता जीव सुखदुःखादी भोगांसह देहात राहतो. प्रकृतीकडून मिळणारी सुखदुःखे देह असेल तरच भोगता येतात. सांख्यशास्त्राने प्रकृतीची 24 तत्वे सांगितलेली आहेत. या 24 तत्वांचे कुटुंब म्हणजे देह आणि बंध मोक्ष यांची गुंतागुंत या देहात उलगडली जाते. तिसरं कारण सांगताना म्हणतात की जागृती, स्वप्न व सुषुप्ती या 3 अवस्थांना देह आधारभूत आहे, म्हणून देह हे अधिष्ठान आहे.
दुसरं कारण आहे कर्ता. कर्ता म्हणजे जीव. जीव म्हणजे देहात पडलेले चैतन्याचे प्रतिबिंब. हे प्रतिबिंबित चैतन्य स्वरूपाची आठवण न राहिल्यामुळं मी म्हणजे देह असे मानावयास लागते. त्यामुळे त्याला जीवभाव प्राप्त होतो. मग प्रकृतीने केलेली कर्मे मी केली असे तो भ्रमाने मानू लागतो. हा जीव म्हणजे कर्ता. तिसरं कारण आहे करण. करण म्हणजे साधन. कर्म घडवून आणण्यास इंद्रिय सहाय्यभूत होतात. बाह्य विषयांचे ज्ञान पंचज्ञानेंद्रियांमार्फत होत असते व ते विषय मिळवण्यासाठी पंचकर्मेंद्रिये प्रवृत्त होत असतात. तेव्हा करण म्हणजे इंद्रिये हे कर्माचे तिसरे कारण आहे. विविधा पृथक चेष्टा हा हे चौथे कारण आहे. त्या त्या इंद्रियांच्या विविध क्रिया एकाच प्राणशक्तीच्या आधारे कार्य करत असतात. डोळ्यांनी पाहणे, कानाने ऐकणे, त्वचेने स्पर्शज्ञान करून घेणे, जिभेने चव घेणे, नाकाने वास घेणे, वाचेने बोलणे वगैरे अनेक कार्ये एकाच प्राणशक्तीच्या आधारे चालतात. ते प्राणशक्तीचे अनेक व्यापार हे कर्माचे चौथे कारण आहे. पाचवं कारण आहे दैव. दैव म्हणजे इंद्रियांचे अधिष्ठात्री दैवता, त्या त्या इंद्रियांकडून कार्य करवून घेतात. या देवता सर्व कारणामध्ये कशा श्रेष्ठ आहेत ते ज्ञानदेवानी दृष्टांतांच्या मालिकेनं स्पष्ट केलं आहे. कारण व हेतू या दोन शब्दांचा कारण हाच अर्थ अनेक टीकाकारांनी घेतला असला तरी ज्ञानदेवानी अधिष्ठान, कर्ता, करण, करणांच्या चेष्टा व इंद्रियाधिष्ठित देवता ही कर्माची पाच कारणे म्हणजे उपादान कारणे आहेत व हेच पाच हेतू म्हणजे निमित्त कारणेही आहेत असा श्लोकातील कारण व हेतू या दोन शब्दांचा अर्थ स्पष्ट केला आहे. कर्मासंबंधी संकल्प होण्यास मन हा हेतू असतो. ते वाचेकडून बोलण्याची क्रिया करवते व ती वाचा मशालीप्रमाणे जीवाला कर्माचा रस्ता दाखवते. तेव्हा जीव कर्तृत्व बुद्धीने कर्म व्यापार करतो. सूर्याच्या प्रकाशाला सूर्य किंवा उसाच्या कांड्याला उसाचे कांडेच उपादान कारण वा निमित्त कारण असते. वाचेनेच वाग्देवतेचे वर्णन करावे, वेदांनीच वेदांचा मोठेपणा सांगावा. त्याप्रमाणे शरीर, वाचा, मनादी कारणेच कर्माचे हेतूही होतात. अधिष्ठानादी पाच कारणांना शरीर, वाणी, मन या हेतूंची जोड मिळाली की कर्माची उत्पत्ती होते. न्याय्य व अन्याय्य कर्म. शास्त्राधारे न्याय मार्गाला अनुसरून ही कर्मे घडली तर ती न्याय्य कर्मे अथवा पुण्यकर्मे ठरतात. उलट शास्त्राधारे कर्मे घडली नाहीत तर ती पापकर्मे ठरतात. अशा कर्माला ज्ञानदेव बिसाट कर्म म्हणजे बेबंदपणे उत्पन्न झालेले कर्म असं म्हणतात. या सर्व कर्मोत्पत्तीत शरीरादी पाच कारणे व पाच हेतू कारणीभूत असतात. त्या कर्माचा आत्म्याशी काहीही संबंध नाही. आत्मा फक्त सूर्याप्रमाणे त्या कर्मांचा प्रकाशक आहे. ज्ञानी आणि अज्ञानी. कर्माचे तात्विक विवेचन करताना भगवंतांनी 16 व 17 या दोन श्लोकात ज्ञानी व अज्ञानी कोण ते सांगितले होते.
आता आत्म्याचा कर्माशी संबंध नसून कर्म हे देहाकडून या पाच कारणांमुळे घडते हे स्पष्ट केल्यावर ज्ञानी व अज्ञानी कोणाला म्हणायचे ते स्पष्टच होतं. जो आत्म्याला कर्माचा कर्ता समजतो तो अज्ञानी आणि आत्मा अकर्ता आहे असे जो जाणतो तो ज्ञानी. ज्ञानदेव सांगतात की अज्ञानी मनुष्य चैतन्याला 3.5 हाताच्या देहाच्या मर्यादेत आणून ठेवतो. म्हणजे ज्याची देहबुद्धी दृढ असते तो आत्म्याकडे अकर्तृत्व भाव आहे हे जाणत नाही. एवढंच नाही तर तो देहालाच मी असं समजतो, म्हणून आत्म्यालाच कर्ता समजतो, तो अज्ञानी होय. हे ज्ञान प्राप्त होण्यासाठी ज्ञानदेवाने तैसे हारपले आपणपे पावे, तै संताते पाहता गिवसावे अशा शब्दात सत्संगतीची आवश्यकता सांगितली आहे. असा ज्ञानी मनुष्य सर्व ठिकाणी आत्मभावानेच पाहतो. त्याला आत्मभिन्न अशी कोणतीच गोष्ट उरत नाही, कारण आत्म्यावर आलेला कर्तृत्वाचा आरोप नाहीसा झालेला असतो. ज्ञान झाले तरी देह आहे तोपर्यंत कर्मे तर देहाकडून होतच असतात, पण ती शरीरादी पाच कारणांकडून होत आहेत हे त्यांना जाणलेलं असतं. इतरांना ज्ञानी मनुष्य सामान्य मनुष्याप्रमाणे कर्मे करताना दिसत असला तरी त्याचा तो कर्म करण्याचा व्यवहार म्हणजे सोन्याच्या देवीने, सोन्याच्या शूळाने, सोन्याच्या महिषासुराचा नाश करण्यासारखे एकरूपच असते. अशा ज्ञानी मनुष्याला कर्माचं बंधन राहत नाही. मनुष्य ज्ञानी झाला तरी जोपर्यंत देह आहे तोपर्यंत त्याला कर्म सुटत नाही. वारा वाहायचा थांबला तरी वृक्षामध्ये उत्पन्न झालेला कंप नंतरही राहतोच. कापूर संपला तरी त्याचा सुगंध मागे राहतो. गीताचा समारंभ संपला तरी मनात गाण्याचे स्वर निनादत राहतात. फिरणाऱ्या चाकावरचे मडके काढले तरी चाक फिरत राहते. तसे ज्ञान झाले तरी ज्या प्रारब्धामुळे देह प्राप्त झालेला आहे ते प्रारब्ध देहाला कर्म करायला लावतच. शरीराकडून कर्म होतच राहतात. संकल्पाशिवाय जसं स्वप्न पडावं त्याप्रमाणे कर्मामागे ज्ञानी मनुष्याचा कोणताही संकल्प नसतो. त्यामुळे तो कर्म करूनही अलिप्त असतो. ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी कर्माला कारणीभूत होत असते. अविद्येमुळे ज्ञानच ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय अशा तीन भागात विभागले जाते. सुषुप्ती अवस्थेत ज्ञान हे लीन झालेले असते. त्या ज्ञानाचा जेव्हा इंद्रियांच्या द्वारा व्यवहार होतो तेव्हा सुषुप्त्यभिमानी जीवाला ज्ञाता असे म्हणतात. अविद्येमुळे उत्पन्न होणारे विपरीत ज्ञान विषयांव्यतिरिक्त काही जाणत नाही, मग ते सर्व पदार्थांना ज्ञेय असे नाव देते. ते ते ज्ञेय पदार्थ जाणून घेणे म्हणजे ज्ञान. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध असे ज्ञेयाचे पाच भेद दिसून येतात. इंद्रियांच्या द्वारा धावणाऱ्या ज्ञानाचा जेथे शेवट होतो तो विषय म्हणजे ज्ञेय होय. ही ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय त्रिपुटी कर्माची प्रेरणा आहे. तीच त्रिपुटी प्रत्यक्ष कर्म घडताना कर्ता, कर्म व करण यात परिणत होते. विषय काय आहे ते जाणून घेणारा ज्ञाता जेव्हा विषय प्रिय असतील ते प्राप्त करण्याच्या उद्योगाला लागतो किंवा अप्रिय असतील तर त्यांचा त्याग करण्यास सिद्ध होतो, तेव्हा तो ज्ञाताच कर्ता होतो.
ज्ञानदेव एवढेच विवेचन करून थांबत नाही, तर ज्ञात्याला करता ही हीन अवस्था कशी प्राप्त होते त्याचे त्यांनी सुंदर स्पष्टीकरण केले आहे. विषय जर प्रिय असेल तर तो प्राप्त करण्यासाठी ज्ञात्याला क्षणाचाही विलंब सहन होत नाही. बगळ्याने माशावर, दरिद्री मनुष्याने धनावर, कामी पुरुषाने स्त्रीवर, पारव्याने पारवीवर झडप घालावी तशी तो ते ते विषय मिळवण्याकरता विषयांवर झडप घालतो. या दृष्टांतामधून त्यांनी कर्त्याची विषय मिळवण्याची किती उतावळी असते ते स्पष्ट केले आहे. तो ते ते प्रिय विषय मिळवण्यास अगदी हपापलेला असतो. पाण्याने उताराकडे व्हावे, भुंग्याने फुलाच्या सुवासाकडे आकृष्ट व्हावे, वासराने गायीकडे झेप घ्यावी, मोराने गडगडणाऱ्या ढगांकडे उडावे, तसा तो विषयांकडे धावतो. त्याला केवळ या लोकीच भोग भोगण्याची इच्छा असते असं नाही, तर मृत्यूनंतर परलोकीही भोग मिळावेत असं वाटत असतं. ज्ञानदेव सांगतात की अगा स्वर्गीची उर्वशी ऐकोनी जेवी मानुषी, वराता लावी जती आकाशी यागांची या. स्वर्गलोकात उर्वशीसारख्या अप्सरा भोगायला मिळाव्यात या हेतूने तो आकाशात यज्ञरूपी शिड्याच उभ्या करतो. उलट तेच विषय जर अप्रिय असतील तर त्यांचा त्याग करेपर्यंत त्याच्या जीवाला स्वस्थता लाभत नाही. नीलमण्याचा हार समजून हातात घ्यावा आणि तो साप आहे हे कळताच तो जितक्या त्वरेने टाकून देईल तितकी त्वरा त्याला अप्रिय विषयांच्या त्यागाबाबत असते. अशा प्रकारे जीव वास्तविक परमात्मा स्वरूप असून सुद्धा तो विषयांचा स्वीकार अथवा त्याग करण्यास सिद्ध होतो, अशा हीन अवस्थेला येतो. ज्ञानदेव सांगतात की जणू काही देवानेच देवळाच्या कामाला लागावे असं हे त्याचं वागणं असतं. असा विषयांच्या लोभाने विषयप्राप्तीसाठी जेव्हा ज्ञाता इंद्रिय समुदायाला राबवण्याला सिद्ध होतो तेव्हा तोच कर्ता होतो. मग जे ज्ञेय असते तेच कार्य होते, कारण ते क्रियेचे फल होते. कर्ता सर्व इंद्रिय समूहाला आरंभलेल्या कर्माचे फल हस्तगत होईपर्यंत राबवतो. या इंद्रियांकडून तो ज्या ज्या क्रिया करवून घेतो ते कर्म होय. कर्त्याच्या क्रियांनी जे व्यापले जाते ते कर्म, अशी ज्ञानदेवाने कर्माची व्याख्या केली आहे. भगवंतांनी कर्माचे हे जे तात्विक विवेचन केले आहे ते कर्म हे प्रकृतीचे आहे, तिच्याकडून घडते. आत्म्याचा त्या कर्माशी काही संबंध नसतो, तो केवळ साक्षी असतो हे स्पष्ट करण्यासाठी. असे असूनही पश्चत्यकृत बुद्धित्वात नसा पश्यती दुर्मतीही. जो शुद्ध स्वरूप आत्म्याला कर्ता समजतो त्याला भगवंत दुर्मती म्हणतात. ज्ञानदेव सांगतात की म्हणून हे कार्य मी करता, ऐसे आथी जेथ पंडू सुता, तेथ आत्मा दुरी समजता क्रियंपसी. म्हणून अर्जुना, येथे हे कार्य व मी करता असा भाव आहे, त्यावेळी देखील आत्मा सर्व कर्मांपासून दूर असतो. अशा प्रकारे ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी कर्ता, कर्म आणि कार्य या तिघांमध्ये कशी परिणत होते तो भाग ज्ञानदेवांनी समजावून सांगितला आहे. पुढे त्यांनी ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती, सुख यांचे सत्वरजतमादी त्रिविध प्रकार स्पष्ट करून सांगितले आहेत. त्या भागाचे समालोचन आपण उद्या पाहू.